नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज सकल आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये विराट मोर्चा काढण्यात आला. प्रकरण काय नेमकं आपण जाणून घेऊया. पहिले विषय असा आहे की जो जनता वारंवार जे आदिवासी बांधवांवर जे चर्चा जिल्ह्यामध्ये चालू आहे ती देखील आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, धुळे जिल्ह्यामध्ये अशी चर्चा चालली आहे की आदिवासी आदिवासींमध्ये दोन गट पडल्यामुळे आणि मोर्चा ज्या वेळेस काढतात तर प्रत्येकाकडनं पैसे घेतात आणि मग तो मोर्चा ऍडजस्ट होतो. काय सांगणार?
हा जो आम्ही मोर्चा काढलोय, आम्ही सर्व जे बी समितीमध्ये आहेत यांनी घरून स्वतःनी दोन दोन हजार रुपये टाकून जे काही खर्च आहे ते मिळून मोर्चा काढलेला आहे. याच्यात कुठला आमदार नाही, कुठला कोणीच काही पैसे दिलेले नाही. जे बी मोर्चा काढलेले आहे समितीवाल्यांनी काढलेले आहे आणि सर्व समितीवाले समोरच आहे. कोणी कोणाचा काही दाबलेला नाहीये आणि कोणाच्याकडनं मोर्चा काढलेला नाहीये आणि हा कोणाचा गटचा नाहीये, हा समाजाचा मोर्चा आहे.
ज्यांनी हे आरोप केले असेल त्याचं देखील खंडन आज भाऊंनी या ठिकाणी केले. मुद्दा काय आपण हा देखील आता जाणून घेऊ. आपल्यासोबत ऍडव्होकेट सर आहे. सर, काय सांगणार आदिवासी आरक्षणाच्या संदर्भामध्ये आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चा सुरू आहे, गॅजेट प्रमाणे आरक्षण देता येते का, काय सांगणार?
सगळ्यात महत्वाचं, माझं नाव ॲडव्होकेट सूर्यकांत पवार आहे. मी धुळे जिल्ह्यात जो आलोय, कार्यक्रम जो आहे महेंद्र माळे आणि संदीप मोरे यांच्या कमिटीने केलेला आहे. त्याच्यामुळे अर्थार्थी त्यांच्या फक्त महत्वाचे बोलवण्यामुळे मी या ठिकाणी आलेलो, हे महत्वाची गोष्ट आहे. सरांचा जो प्रश्न आहे, महाराष्ट्रभर आता माझ्या माध्यमातून संघ सामाजिक जेवढे पण आहेत कार्यक्रम चालू आहेत. हे गॅजेट जे आहे ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी निजामशाही किंवा गॅजेट या पद्धतीचं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस च्या नंतर त्या टायमाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना च्या अगोदर जर ह्या लोकांनी जर हे धनगर समाज असो, बंजारा समाज असो, आरक्षण देताही आलं असतं. पण ज्यावेळेस घटना लागू झाली का तर ह्याला शून्य मात्र किंमत आहे, तर म्हणजे एकदम केराची टोपली मध्ये धरता येईल. पण हे राजकीय लोक आहेत महाराष्ट्रभरचे, त्या लोकांनी काय केलेलं आहे, ह्याचा एक गदारोळ केलेला आहे का तर हा आदिवासी समाज जो आहे का संविधानिक अनुसूची पाच आणि अनुसूची सहा म्हणजे जल जमीन जंगल याची तरतूद केलेली आहे, त्याची जर अंमलबजावणी जर झाली तर आदिवासी समाज या जेवढे पण भारत देशातील जल जमीन जंगलवरती हा मालक होऊन चालला, तर ते करायचं.
माझा प्रश्न कळाला नाही, गॅजेट प्रमाणे आरक्षण देता येतं का?
ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारला तर गॅजेट प्रमाणे आरक्षण हे देता येत नाही. ह्या
गॅजेट प्रमाणे आरक्षण हे देता येत नाही. कुठेतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आता होत आहे असं देखील वाटतं. दादा, काय सांगणार, आज धुळे जिल्ह्यामध्ये एक विराट मोर्चा तुम्ही केला. बंजारा समाज असं म्हणते की आम्हाला आदिवासीच्या पर्वा न असताना आम्हाला स्वतः एक वेगळं द्यावं, त्या संदर्भात त्यांची देखील जळगाव असेल, मराठवाडा असेल, असे अनेक ठिकाणी त्यांनी या ठिकाणी आंदोलन केले, मोर्चा काढले. काय सांगणार, ते आदिवासीमध्ये नाही मागत आहे, त्यांचं स्वतंत्र व्यासपीठ मागताय, काय सांगणार?
मी महेंद्र माडी. जरी ते आदिवासीमधून जर मागत नसणार तर संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे की एस टी आणि एस सी मध्ये आता कोणाला घुसखोरी करणार करता येणार नाही आणि त्याच्यात बदलही होणार नाही संविधानमध्ये, एवढं मी सांगतो.
काय सांगणार, धुळेमध्ये व महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र आदिवासी भिल प्रदेश मागण्याची देखील मागणी होत आहे, सर काय सांगणार त्या संदर्भामध्ये?
भिल प्रदेशची जी मागणी आहे भारतभरमध्ये, जे तुम्हाला ह्याच्या अगोदर मी जे बोललो होतो जल जमीन जंगल, हे जे अनुसूची पाच आणि सहाच्याच मुद्द्यावरून जे आहे टोटली भारत देशामध्ये भिल प्रदेशाची मागणी आहे. आणि थोडक्यात आता तुम्ही प्रश्न विचारला होता की समजा गॅजेटरच्या माध्यमातून हे देता येतं का, त्या थोडक्यात सारांश मी सांगतो तुम्हाला की जे भारत देशामध्ये संविधान लागू आहे त्याच्या टोटली म्हणलं तर बारा अनुसूच्या होत्या, आजच्या घडीला आठ अनुसूच्या आहेत आजच्या घडीला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी त्याच्यामध्ये मोठ खूप मोठी खुटी रवून ठेवलेली आहे. जर तुम्हाला कोणत्याही घटनेमध्ये जर बदल करायचा, त्यांना गॅजेटरच्या आधारे आज आरक्षण मिळत नाही, पण तुम्हाला जर घटनेमध्ये बदल केला तर काही गोष्टी होऊ शकतात. आणि ते घटनेत बदल कसा होऊ शकतो हे मी तो दोन शब्दात तुम्हाला सांगतो की जे भारतामध्ये अठ्ठावीस ते एकोणतीस राज्य आहेत तर त्याच्यापैकी मेजॉरिटीनुसार तर तो आरक्षण घटनेमध्ये बदल होऊ शकतो. म्हणजे जर एकोणतीस राज्य आहेत, कमीत कमी भारतामधले वीस राज्य हे एकत्रित येऊन ह्या मुद्द्यावरती जर वोटिंग जर करून एकतर्फा जर निर्णय दिला तर ह्या गोष्टीचा बदल होऊ शकतो. पण ती या पद्धतीने छोट्याशा मुद्द्यावर तर धनगर समाज आणि बंजारा समाजच्या महाराष्ट्राच्या मागणी
बदल होऊ शकतो असं देखील म्हणणे. प्रश्न आणखी देखील आहे, एक प्रश्न असा देखील आहे जनतेमध्ये की आदिवासी समाज हा रात्र दिवस कष्ट करतो आणि त्यानंतर आदिवासी समाजाचे काही लीडर्स आहेत ते सकाळी राष्ट्रवादीमध्ये राहतात, दुपारी भाजपमध्ये राहतात, संध्याकाळी इतर पक्षामध्ये राहतात. जर असं नेतृत्व चाललं तर आदिवासी समाज हा टिकेल का?
टिकल ना, समाज जर निष्ठावान राहिला तर टिकन.
काय सांगणार
जर आदिवासी समाज प्रश्न विचारा मला.
सर? प्रश्न माझा समजून घ्या. आदिवासी मुलं एक आपल्या समाजासाठी रात्र दिवस करतात, कष्ट करतात, पण जे लीडर आहे ते लोक आज सकाळी राष्ट्रवादीमध्ये, उद्या भाजपमध्ये, नंतर दुसऱ्या पक्षामध्ये, आणि कुठेतरी एकलव्याची चळवळ आहे ती थांबते. काय सांगणार?
तर आदिवासी समाजामध्ये जे अनेक संघटन आहेत ते अलग अलग समूहाने बनवले, तरी त्यांचा जो स्वतंत्र एक स- कायद्याने त्यांना स्वतंत्र पक्षामध्ये जाण्याचं स्वतंत्र त्यांना कायदा दिलेला आहे. तरी आदिवासी समाज हा आताच्या वर्तमानाच्या अ, घडीमध्ये हुशार झालेला आहे. जो युवा पिढी आहे हा युवक समजून घेतलेला आहे की कोण व्यक्ती कसा आणि कोण व्यक्ती कसा आहे. तरी अ, मी माझ्या आधी समाजाला सांगतो की जर आपल्या भविष्यामध्ये जर आपला समाजाला जर वाच जर जसं संविधानचा जो आता अ, सध्याला आपण आरक्षण अ, अ, चा जो मुद्दा आरक्षणच्या समितीच्या माध्यमातून जो आम्ही मो- मोर्चा काढलेला आहे, तरी जो गॅजेटचा हैदराबाद गॅजेट हा एक दस्तावेज आहे. एकोणीसशे एक मध्ये निजामाने अ, नोंद केली होती. हा दस्तावेजनुसार त्यांनी ती मागणी मागणी केलेली आहे. ती एकोणीसशे अ, एकोणपन्नास आणि पन्नास मध्ये बाबासाहेबांनी जो अ, संविधान लागू केलेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण बोला ना.
माझा प्रश्न नाही कळाला सर, माझा प्रश्न नाही कळाला. मुद्दे लाखो मोर्चे आदिवासींचे महाराष्ट्रामध्ये फिरतायत, पण आदिवासींचे काही युवक हे बळी पडतात, कारण जे लीडर आहेत ते इतर पक्षामध्ये चालले जातात, पोरं कामं करतात आणि इतर पक्षामध्ये जातात. काय सांगणार सर? चळवळ कुठेतरी संपते असं वाटत नाही का?
सर सर मुळातच मी एक तुम्हाला माझं मनाचं बोलतो, म्हणजे विषय काय आहे मोर्चाच्या संदर्भामध्ये बोलतो मी सर. सर विषय हा जो मोर्चा आहे सकल आदिवासी समाजाच्या माध्यमातून हा मोर्चा काढलेला महामोर्चामध्ये रूपांतर झाला आहे. कारण आदिवासीच्या आरक्षणाला आरक्षणाला धक्का धक्का लागलाय मागतं त्या हैदराबाद गॅजेटमधून, म्हणून आज धुळे जिल्ह्यामधील सकल आदिवासी समाज पेटून उठलाय आणि या महामोर्चामध्ये सामील झालाय. आमचा मोर्चाच्या मागण्या बंजारा आणि धनगर यांचा एस टी कॅटेगरीमध्ये समावेश करू नये. आणि आणि मी दुसरा मुद्दा घेतलाय, आम्ही आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जयदादा वळवी त्यांचं एक राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये खूप मोठं नाव होतं, त्यांचं काही राजकारणी पुढाऱ्याने त्यांचा त्यांचा घात केला असं मला मला कळून आलंय, कारण कारण स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसलंय. आणि तो जो जे मारेकरी आहे त्यांना आमचं फाशी व्हायला पाहिजे अशी मागणी आहे. आणि दुसरं दुसरं तिसरं मागणी असं आहे, आपल्या धुळे तालुक्यातील मोरदड गावातील जगदीश बौला जे तीन महिन्यापूर्वी जे घटना घडली ते मारून त्यांना कन्नड घाटामध्ये फेकण्यात आले, अद्याप त्याला न्याय मिळत नाहीये. कुठ कुठपर्यंत आम्ही प्रशासनाकडे न्याय मागायचं? कारण भरपूर भरपूर मुद्दे त्याच्या.
तुम्ही बघू शकतात आदिवासींचे बरेचसे मुद्दे या ठिकाणी आहे आणि आजचा जो मोर्चा यांनी या ठिकाणी केला आहे, आदिवासीवर होणारे अन्याय असो, अत्याचार असो व आरक्षणच्या संदर्भात असो, असे अनेक मुद्द्यांना घेऊन महाराष्ट्रभरामध्ये सकल आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करत करत आहे आणि धुळ्यामध्ये देखील असाच विराट मोर्चा आज काढण्यात आला. कॅमेरामॅन निलेश जोलेसह जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.